शाहू पवार. शाळेचे नाव जी प विद्यानिकेतन देवा, इयत्ता दहावी. माझ्या पुस्तकाचे नाव आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. या पुस्तकाचे लेखक आहेत ॲलिप्स कॅलाप्राईज आणि ट्रेव्हर लिप्सकोम. या पुस्तकामध्ये आईन्स्टाईनच्या जीवनापासून तर मृत्यूपर्यंत भयानक आणि उत्तम प्रसंगांचे वर्णन केले आहे. त्या या पुस्तकामध्ये प्रकरण चार, सात आणि बारामध्ये आईन्स्टाईनच्या पदार्थ विज्ञानाचा स्पष्टीकरण केले आहे. तसेच आईन्स्टाईन आईन्स्टाईनच्या बाकीच्या प्रकरणामध्ये आईन्स्टाईनचे जीवनातले झंझाकीत पण रोमांचक प- प्रकरणांचे वर्णन केले आहे. या पुस्तकामध्ये आईन्स्टाईन हे एक महान शास्त्रज्ञ नसून ते मानववादी होते असं सांगितण्यात आले आहे. मानववादी म्हणजेच ते ल- आपल्या सहकार्यांबद्दल आणि जगाबद्दल मनस्वी मनस्वी चिंता करीत असत. आईन्स्टाईन यांचा असा सल्ला होता की जीवनात आपण कोणतेही काम का करू ना, त्यां ते उत्तमरित्या कसे पार पडेल याच्याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपल्या समाजासाठी जे चांगले आहे तेच आपण केले पाहिजे. त्यांना सापेक्षवादाच्या सिद्धांतानंतर नोबेल प्राईज भेटल्यानंतर ते तिथेच समाधान मानू शकत होते, पण ते तिथेच न थांबता त्यांनी आपल्या आपला कार्य पुढे सुरू ठेवले. बोलण्यासारखे खूप काही आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी इथेच थांबतो. धन्यवाद.